Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नागपूरचे चंद्रशेखर बावनकुळे सिनियर मंत्री नागपूरचे असं असताना सुद्धा अनेक काँग्रेस राष्ट्रवादीच्या उमेदवाराला धमक्या देण्याचं काम, तू विड्रॉ कर, नाहीतर तुझा लेआउटचा धंदा आहे, आम्ही त्या लेआउटमध्ये तुला त्रास देऊ. किंवा एखादा कॉन्ट्रॅक्टर असला त्याला सांगायचं की तू कॉन्ट्रॅक्टरशिप तुझा व्यवसाय आहे, तुला शासनाच्या माध्यमातून तुमची आम्ही बिलं मिळवून देणार नाही, तुझा कॉन्ट्रॅक्ट रद्द करून तू विड्रॉ कर. अशा पद्धतीच्या सुद्धा धमक्या त्या निमित्तानं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून दिल्या जात आहे. अतिशय दुःखाची गोष्ट आहे. म्हणजे आमच्या महाविकास आघाडीच्या तर सोडा, काँग्रेस, राष्ट्रीय shiv sena त्यांच्याच पक्षाच्या उमेदवाराला सांगतायत, धमकावतायत, तुम्ही जर बंडखोरी केली तर आम्ही तुमचे व्हॉट्सअप पाहतोय, फलानं पाहतोय, तुमचे फोन आम्ही टॅप करतोय. स्वतः चंद्रशेखर बावनकुळे स्वतः त्या निमित्तानं त्यांच्याच पक्षाच्या इच्छुकांना सांगतायत. मध्य प्रदेशच्या एक गाव मी विसरलो ते लांगा, मध्य प्रदेशच्या लांगा गावच्या भारतीय जनता पार्टीच्या सरपंच महिला आहेत आणि त्यांच्याच भारतीय जनता पार्टीचे लांगा मध्य प्रदेशचे एक उपसरपंच आहेत त्याच गावात. त्या दोघांनी आपल्या महाराष्ट्रातील मतदान केलं. भारतीय जनता पार्टीच्या मध्य प्रदेशच्या लांगा गावचे सरपंच आणि उपसरपंच जे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते ते महाराष्ट्रामध्ये येतात, नागपूर जिल्ह्यामध्ये येतात आणि नागपूर जिल्ह्यामध्ये मतदान करतात विधानसभेमध्ये.
सलील देशमुखांच्या बद्दल असंही म्हटलं जातं ते म्हणजे की ते अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जातात. बातम्या अनेक दिवसांपासूनच्या आहेत. अर्थात ते आजारी होते, अजितदादा भेटले ह्याचा एक उल्लेख केला जातो, पण तरी सुद्धा कुठेतरी ते अस्वस्थ आहेत, नाराज आहेत, पक्षात संधी मिळत नाहीये. त्यांनीही आता जेव्हा निर्णय घेतला म्हणजे सदस्यत्वाचा राजीनामा द्यायचा, त्यावेळेसही म्हटलं होतं की माझ्याकडे कुठलं पद नाही, मी फक्त सदस्य आहे आणि प्रकृतीच्या कारणास्तव मी हा राजीनामा देतो. पण म्हणूनच कुठेतरी अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांना चांगली संधी मिळण्याची शक्यता आहे आणि ते जातात असं बोललं जातं. यात म्हणजे एक राजकीय पक्षाचे नेते म्हणून तुमची काय माहिती आणि त्याचबरोबर तुम्ही असा वडील म्हणून किंवा राजकीय पक्षाचे नेते म्हणून सल्ला द्याल? नागपूरच्या 15 नगर परिषदांपैकी एक आहे ती म्हणजे katol ची नगर परिषद. इथं भाजप, shiv sena, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस असे सगळेच पक्ष निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. पण सध्या चर्चा होते आहे ती katol या नगर परिषदेची, ती वेगवेगळ्या कारणांमुळे होते आहे. इथं शेकाप, उद्धव ठाकरेंची shiv sena आणि भाजप अशा तीन पक्षांचे नगराध्यक्ष निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. नगराध्यक्ष पदासाठी या तीन पक्षांमध्ये चढाओढ आहे.
माझ्यासोबत आहेत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे anil deshmukh सर. सर इथले खरं तर पक्षातले ज्येष्ठ नेते आहेत, विदर्भातले एक महत्वाचे नेते आहेत. मागच्या काही दिवसांपासून त्यांनी थेट काही आरोप सुद्धा केलेले आहेत. तर त्याच आरोपांच्या अनुषंगानं नागपुरातल्या इथल्या राजकारणाच्या अनुषंगानं आणि महत्वाचं आहे ते म्हणजे निवडणुकीच्या अनुषंगानं आता आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सगळ्यात पहिले तर प्रश्न आहे ते म्हणजे की इथं निवडणुकांच्या अनुषंगानं वातावरण कोणाचं, कोण सध्या तुमच्या दृष्टीनं चांगली लढाई लढण्यासाठीची तयारी करून मैदानात उतरलेला आहे, कोण जास्त जोर लावून आहे आणि कोणाला अधिक जोर लावावा लागतोय?
असं आहे की निवडणूक म्हटली म्हणजे सर्व पक्ष आपल्या आपल्या पद्धतीनं सर्व तयारीनिशी उतरतात, सर्व पक्ष आपल्या आपल्या पद्धतीनं सर्व जोर लावतात आणि त्या पद्धतीनं सर्व पक्ष ही निवडणूक लढवत आहे. आता या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी सुद्धा अनेक ठिकाणी महाविकास आघाडी म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी, shiv sena एकत्र आहे, पण काही काही ठिकाणी अलग लढते आहे आणि याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात बंडखोरी पाहायला मिळते. खास करून भारतीय जनता पार्टीमध्ये जी बंडखोरी आहे ती तुम्हाला सांगतो, उमरेड, तुमचा कन्हान. आता उमरेडमध्ये तर असं आहे की भारतीय जनता पार्टीचे 18च्या 18 उमेदवार त्यांना तिकीट न मिळाल्यामुळे ते तुमच्या शिंदेच्या शिवसेनेकडे गेले, त्यांच्या याच्यातनं 18-18चे उमेदवार उभे राहिले.
शिवसेने.
अशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात बंडखोरी चालू आहे. मधल्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचे माननीय चंद्रशेखरजी bawankule यांनी तो उमेदवाराला धमक्या दिल्या त्यांच्या पक्षाच्या इच्छुकांना की तुमचे आम्ही मोबाईल तपासू, तुमचे व्हॉट्सअप तपासू, म्हणजे तुम्ही जर पक्षाची बंडखोरी केली तर आम्ही तुमच्यावर कडक कारवाई शासनाच्या माध्यमातून करू, अशा पद्धतीनं तुमचे व्हॉट्सअप तपासू, हे करू, तुम्हाला त्रास देऊ, अशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टी त्यांच्याच इच्छुकांना धमक्या दिल्या. आता निवडणूक चालू झालेली आहे. या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं की भारतीय जनता पार्टी आज शासनामध्ये आहे, राज्यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नागपूरचे चंद्रशेखर bawankule सिनियर मंत्री नागपूरचे, असं असताना सुद्धा अनेक काँग्रेस राष्ट्रवादीच्या उमेदवाराला धमक्या देण्याचं काम, तू विड्रॉ कर, नाहीतर तुझा लेआउटचा धंदा आहे, आम्ही त्या लेआउटमध्ये तुला त्रास देऊ. किंवा एखादा कॉन्ट्रॅक्टर असला त्याला सांगायचं की तू कॉन्ट्रॅक्टरशिप तुझा व्यवसाय आहे, तुला शासनाच्या माध्यमातून तुमची आम्ही बिलं मिळवून देणार नाही, तुझा कॉन्ट्रॅक्ट रद्द करू, तू विड्रॉ कर. अशा पद्धतीच्या सुद्धा धमक्या त्या निमित्तानं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून दिल्या जात आहे. अतिशय दुःखाची गोष्ट आहे. मुख्यमंत्री इथून असताना, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री या Nagpur शहरातून असताना त्यांचे सहकारी अशा पद्धतीच्या धमक्या काँग्रेसच्या उमेदवाराला, राष्ट्रवादीच्या उमेदवाराला, बाकी पक्षाच्या उमेदवाराला देतात, ही काही गोष्ट चांगली नाही.
तुम्ही पक्ष कोण स्ट्रॉंग आहेत हे म्हणत असतानाच हा प्रश्नावर उत्तर देत असताना भाजपकडनं धमक्या दिल्या जातात असं सांगितलं. मग याचा अर्थ भाजपला कुठेतरी विदर्भामध्ये भीती आहे का की आपण आपले इतके म्हणजे सगळ्याच नेत्यांची त्यांच्या प्रतिष्ठा पडायला लागली, चंद्रशेखर बावनकुळे असतील, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, तिथं नितीन गडकरी असतील आणि इतरही अनेक महत्वाचे नेते त्यांचे आहेत, तर भाजप विदर्भामध्ये कमजोर पडतोय असं तुम्हाला वाटतंय का, असं तुम्हाला म्हणायचंय का, आणि म्हणून त्यांना धमक्या किंवा दबाव तंत्राचा वापर करावा लागतो असं म्हणायचंय का?
कसं आहे, कमजोरीचा प्रश्न नाही, पण राजकारणाचा निकाल जेव्हा बाहेर येतील या निवडणुकीचे तेव्हा माहीत पडेल की कोणता पक्ष किती जिंकतो. पण अशा पद्धतीनं शासनाचा गैरउपयोग करून आमची सत्ता, आम्ही तुम्हाला त्रास देऊ, तुम्ही उमेदवारी वापस घ्या, अशा पद्धतीने कधी घडलं नाही. आणि शासनातले प्रशासनातले लोक त्या निमित्तानं अशा पद्धतीच्या धमक्या देत आहेत आणि हे अतिशय चुकीचं आहे, असं व्हायला नाही पाहिजे. म्हणजे आमच्या महाविकास आघाडीच्या तर सोडा, काँग्रेस, राष्ट्रवादी, shiv sena त्यांच्याच पक्षाच्या उमेदवारांना सांगतायत, धमकावतायत, तुम्ही जर बंडखोरी केली तर आम्ही तुमचे व्हॉट्सअप पाहतोय, फलानं पाहतोय, तुमचे फोन आम्ही टॅप करतोय. स्वतः चंद्रशेखर बावनकुळे स्वतः त्या निमित्तानं त्यांच्याच पक्षाच्या इच्छुकांना सांगतायत.
तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे की भाजपकडनं स्वतःच्याच आमदारांना, उमेदवारांना धमकी द्यावी लागते. खरं तर म्हणजे आपण जर पाहिलं या सगळ्या याच्यामध्ये तर काँग्रेसची विदर्भामध्ये पिछेहाट झाल्याचं म्हटलं जातंय, काँग्रेस तिथे नेत्यांमध्ये भांडण असल्याचं म्हटलं जातंय, एकनाथ शिंदेची shiv sena आता कुठेतरी आपली इथे जम बसवू पाहते असं म्हटलं जातंय, उद्धव ठाकरेंची shiv sena फुटल्यामुळे ती कमजोर आहे असं म्हटलं जातंय. इथं म्हणजे एक शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेसचं पश्चिम महाराष्ट्रामध्ये बालेकिल्ला आहे, मोजके काही पॉकेट सोडले तर त्या व्यतिरिक्त फारसं वर्चस्व नाही. मग भाजपला अशा पद्धतीनं दमदाटीचं, दबाव तंत्राचं राजकारण का करावं लागतंय विदर्भामध्ये?
याचाच अर्थ की भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीचे उमेदवार काँग्रेस, राष्ट्रवादी, shiv sena आणि शिंदेची shiv sena हे सर्व उमेदवार त्यांनी जे उभे आपले आपले केले आहे किंवा उद्धवजीची shiv sena हे त्यांनी जे उमेदवार उभे केले आहेत त्याच्या माध्यमातून त्यांना भीती वाटते की आपल्या पक्षामध्ये मोठ्या प्रमाणात बंडखोरी झालेली आहे भारतीय जनता पार्टीमध्ये आणि त्या भारतीय जनता पार्टीचा फटका आपल्याला या बंडखोरीचा फटका आपल्याला बसेल का या भीतीने सर्व हे उद्योग चालू आहेत.
बिनविरोध होण्याचा पण प्रकार पाहायला मिळतात या निवडणुकीमध्ये. अनेक राजकीय नेत्यांचं असं म्हणणं आहे ते म्हणजे अशा बिनविरोध निवडणुका यापूर्वी कधी नगर परिषदा, पंचायतींच्या झाल्या नव्हत्या, ज्या काही झाल्या त्या निवडणुकांमध्ये थेट लढत अशाच पद्धतीने गोष्टी घडल्या. बिनविरोधमध्ये पण जर पाहिलं गेलं तर भाजपच्या उमेदवारांचं प्रमाणच जास्त आहे. म्हणजे इथलं चिखलदऱ्यामधलं अल्हाद कलोती यांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने ते नगरसेवक पदासाठी होते, हे पुन्हा पुन्हा विदर्भामध्ये बोललं गेलं. अर्थात तिथं जळगावामध्ये, जामनेरमध्ये सुद्धा हे पाहायला मिळालं आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा इतर भागात पाहायला मिळालं. पण मग बिनविरोध निवडणुका करण्याची वेळ विदर्भामध्ये का आली, का आणली गेलेली आहे की बिनविरोध निवडणुका करण्यासाठीचा दबाव भाजपनं मुद्दाम टाकलेला आहे?
100%.
मी जे सांगितलं तेच तुम्हाला आता सांगतो. तुम्ही योग्य प्रश्न विचारला की भारतीय जनता पार्टीची महाराष्ट्रामध्ये सत्ता असताना तुमचा अमरावती जिल्ह्यातील तुमचा चिखलदरा असो, जामनेर असो किंवा तुमचं जळगाव असो, ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे मंत्री आहेत, इथे जळगावला झालं, गिरीश महाजन आहे, बाकी तुमचे ते
गिरीश महाजनांच्या पत्नी रावल आहे,
रावल आहेत, यांच्याच मतदारसंघात कशा काय तो बिनविरोध होतात? मुख्यमंत्र्याचे जे भाऊ आहेत, जे चिखलदऱ्याला उमेदवार आहेत, त्यांच्या विरुद्ध 8-9 उमेदवार त्यांनी त्यांना तिथे उभे होते.
आल्हाद कलोती. 9 उमेदवारांनी माघार घेतली.
आता 9 उमेदवारांनी माघार घेतली कशासाठी की माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा भाऊ तिथे तो अध्यक्षासाठी उभा आहे आणि आपला भाऊ अध्यक्षासाठी हा बिनविरोध झाला आला पाहिजे, याच्यासाठी कशाचा खेळ झाला असेल?
नगरसेवक
100% याच्यासाठी जे इच्छुक उमेदवार होते अध्यक्षपदासाठी चिखलदरा नगरपंचायतच्या, ते बिनविरोध त्यांची निवड झाली पाहिजे म्हणून वरती 100% धमकी आले असेल, आश्वासन देण्यात आले असेल, काही आर्थिक पूर्तता करण्यात आली असेल आणि त्याच्यामुळे संपूर्ण वापस घेतली सर्वांनी.
katolमध्ये सुद्धा अशा धमक्या, दबाव तंत्र, असं बिनविरोध करण्यासाठीचे प्रयत्न, पैशाचा आमिष दाखवण्यासाठीचे प्रयत्न झाले आहेत का? तुमच्या कानावर अशी काही माहिती आहे का?
नाही, आमच्याकडे तसं झालं नाही. ते असं आहे की अनेक ते मतदारसंघ पाहून करतात, ते प्रत्येक ठिकाणी त्यांची हिंमत नाही अशी करायची. जिथे त्यांना वाटलं की इथे आपलं व्यवस्थित आपण करू शकतो त्या पद्धतीने ते करतात. ते
निवडणुकांच्या अनुषंगाने पाहिलं तर मुंबई असेल किंवा महाराष्ट्राच्या नगर परिषद, नगरपंचायतीच्या निवडणुका असेल, कुठे बिनविरोध निवडणुका होत आहेत, कुठे धमक्या दिल्या जात आहेत, कुठे दबाव टाकून उमेदवारांना अर्ज मागे घ्यायला लावत आहेत. तिथं मुंबईमध्ये ठाकरेंकडनं सुद्धा मागणी करण्यात आलेली आहे की एकतर तुम्ही मतदार याद्या सुरळीत करा, नाहीतर मग आम्हाला 21 दिवसांचा अवधी द्या त्याच्यावर हरकती सूचना घेण्यासाठी, नाहीतर या निवडणुका रद्द करा, अशी मागणी केलेली आहे. पण निवडणूक आयोग काहीच करताना का नाही पाहायला मिळत?
कसं आहे, अतिशय योग्य मागणी माननीय उद्धवजी ठाकरे, माननीय राजजी ठाकरे यांनी केली आहे की मतदार याद्या दिल्यानंतर कमीत कमी त्या तपासायला वेळ लागतो आणि निवडणुकीला सामोरं जायचं तर मतदार याद्या संपूर्ण तपासल्या पाहिजेत. त्यातल्या त्रुटी आहेत त्या त्रुटी दूर करण्यासाठी त्यानिमित्तानं इलेक्शन कमिशनकडे अनेक लोक धाव घेतात, याला मुबलक वेळ पाहिजे. आता 20-21 दिवस त्यांनी द्यायला पाहिजे, पण 8 दिवसाचा काहीतरी वेळ दिला आहे. त्याच्यामुळे साहजिकच माननीय उद्धवजी ठाकरे, माननीय राजजी ठाकरे यांनी जी मागणी केलेली आहे त्या बाबतीत इलेक्शन कमिशननी त्याची नोंद घेऊन त्या पद्धतीनं निर्णय घेतला पाहिजे.
नाहीतर मुंबईचं वातावरण खराब झाल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची परिस्थिती आहे.
पण मग निवडणूक आयोग दखल का घेत नाही? तुम्ही आतापर्यंत एवढ्या निवडणुका पाहिल्या असतील, मग त्या स्थानिक ग्रामीण स्थानिक निवडणुका पाहिल्या असतील, राज्याच्या लोकसभेच्या निवडणुका पाहिल्या, पण अशा पद्धतीने जेव्हा जेव्हा चुकीच्या गोष्टी घडताना पाहायला मिळाल्या की निवडणूक आयोगाला अधिकार असतात की ते हस्तक्षेप करतात, त्याची दखल घेतात, त्याच्यावर कारवाई करतात. पण आता निवडणूक आयोगावरच आरोप होत आहेत आणि उलट निवडणूक आयोग कुठल्याही पद्धतीने कारवाई करताना पाहायला मिळत नाही. का असं होतंय? आणि या आधी अशा परिस्थिती होती का कधी निवडणूक आयोगाची?
आम्ही अनेक वर्षापासून, 30-35 वर्षापासून निवडणुका पाहतोय. अशा पद्धतीनं निवडणूक आयोग ज्यांचं कोणाचं शासन आहे त्यांच्या दबावाखाली अशा पद्धतीने कधी कोणत्याही निवडणूक आयोगाने काम केलेलं नाही, कधीच नाही. आणि अनेक गोष्टी आम्ही निवडणूक आयोगाला सांगतो की याच्यामध्ये चुका होत आहे, तुम्ही याच्यामध्ये लक्ष घाला, याच्यामध्ये दुरुस्त्या झाल्या पाहिजे निवडणुकीच्या पूर्वी. आता मतदार याद्याच्या बाबतीत तुम्हाला माहिती आहे की मतदार याद्याच्या बाबतीत किती मोठा घोळ आहे. तुम्हाला सांगतो, आमच्या Nagpur जिल्ह्याला लागूनच मध्य प्रदेश आहे. मध्य प्रदेशच्या एक गाव मी विसरलो ते लांगा. मध्य प्रदेशच्या लांगा गावच्या भारतीय जनता पार्टीच्या सरपंच महिला आहेत एक, आणि त्यांच्याच भारतीय जनता पार्टीचे लांगा मध्य प्रदेशचे एक उपसरपंच आहेत त्याच गावच्या. त्या दोघांनी आपल्या महाराष्ट्रात येऊन मतदान केलं. भारतीय जनता पार्टीच्या मध्य प्रदेशच्या लांगा गावचे सरपंच आणि उपसरपंच जे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत ते महाराष्ट्रामध्ये येतात, Nagpur जिल्ह्यामध्ये येतात आणि Nagpur जिल्ह्यामध्ये मतदान करतात विधानसभेमध्ये. हे आम्ही इलेक्शन कमिशनच्या लक्षात आणून दिलं. मतदार याद्यातील जो घोळ आहे, मतचोरीचा जो घोळ आहे, ते आम्ही इलेक्शन कमिशनच्या लक्षात आणून दिलं. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला एक सांगतो, माझ्या मतदारसंघामध्ये एक कोंढाळी गाव आहे, तिथे नगरपंचायत आहे. त्या नगरपंचायतमध्ये आमच्या पक्षाचे एक संभाव्य अध्यक्षपदाचे उमेदवार होते संजय राऊत. ते संजय राऊत आमच्या अध्यक्षपदाचे उमेदवार होते, त्यांचंच नाव गहाळ करण्यात आलं. जो संजय राऊत ज्यांनी 4 नगरपालिकेच्या निवडणुका तिथून त्यांनी लढवल्या, 4दा ते कोंढाळीचे नगरसेवक होते आणि पाचव्यांदा आता अध्यक्षपदासाठी ते लढणार होते, पण त्यांचंच नाव त्यांनी त्यांना वगळून त्यांचं नाव काढून दुसऱ्या मतदारसंघात टाकण्यात आलं, जेणेकरून संजय राऊत यांनी कोंढाळीच्या नगरपंचायतची निवडणूक लढू नये, त्याच्यामुळे त्यांचं नाव काढून तिकडे टाकण्यात आलं.
लढवले.
आणि कलेक्टरकडे हे केलं, कलेक्टरनी चौकशी केली आणि जिल्हाधिकारी Nagpur ने सांगितलं की संजय राऊत यांनी कोणताही अर्ज माझं नाव कोंढाळी गावातनं काढून हिंगणा मतदारसंघामध्ये टाकावं असा कोणताही अर्ज केला नाही. आणि असं असताना हा कोणतरी जाणीवपूर्वक संजय राऊतचं नाव कापण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न झाले आहेत, त्याची चौकशी करून आम्ही कारवाई करू अशा पद्धतीचा आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी पारित केला. आता त्याची चौकशी चालू आहे, पण दुर्दैवाने संजय राऊत आज लढू शकत नाही. इलेक्शन कमिशन त्याच्या बाबतीत काही बोलायला तयार नाही.
सातत्यानं निवडणूक आयोगावर प्रश्न उपस्थित केले जात आहेत, आरोप केले जात आहेत. निवडणूक आयोग काही करत नाहीये, तटस्थ पद्धतीनं काम करत नाहीये, पारदर्शक पद्धतीनं काम करत नाहीये असं म्हटलं जात आहे. म्हणजे निवडणूक आयोग कोणाच्या दबावाखाली आणि का काम करत असावा असं तुम्हाला वाटतंय? तुमची काय माहिती? दिल्ली इथलं राजकारण तुम्ही जवळून पाहिलेलं आहे, इथलं राजकारण विदर्भातलं पाहिलेलं आहे, महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये तुम्ही गृहमंत्री राहिलेला आहात, तर या सगळ्यामध्ये काय असं कारण आहे की निवडणूक आयोग इतकं दबावाखाली आहे आणि कोणाच्या दबावाखाली?
आपल्याला एक सांगू की लोकसभेच्या निवडणुका झाल्यात. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी, काँग्रेस, राष्ट्रवादी, shiv sena यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये निकाल लागले त्यांच्या बाजूनी. आमच्या पवार साहेबांच्या राष्ट्रवादीचे तर 10 पैकी 8 उमेदवार निवडून आले खासदार म्हणून. एक उमेदवार त्या पिपाणी चिन्हामुळे पडले, आमचे शशिकांतजी शिंदे. आणि ह्या लोकसभेच्या निवडणुका लागल्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या लक्षात आलं की आता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये याच पद्धतीचे निकाल लागतील, त्याच्यामुळे आपण प्रशासनामध्ये, दिल्लीमध्ये त्यांची सत्ता, राज्यामध्ये त्यांची सत्ता, त्याच्यामुळे आपण प्रशासनामध्ये असल्यामुळे, आपण शासनामध्ये असल्यामुळे त्यांनी निवडणूक आयोगावर ज्या पद्धतीनं दबाव आणला आणि निवडणूक आयोगावर दबाव आणून त्या पद्धतीनं त्यांना वाटेल तसे निर्णय त्यांनी निवडणूक आयोगाकडनं करून घेतलेत. त्याच्या बाबतीत माननीय राहुलजी गांधी यांनी तर अभ्यास पूर्ण एका मतदारसंघासाठी 6-7 महिने त्यांनी त्यांच्या संपूर्ण टीमनी अभ्यास करून त्याचं प्रेझेंटेशन दिलं. प्रेझेंटेशन एकदा दिलं, दोनदा दिलं, तीनदा त्यांनी प्रेझेंटेशन दिलं. आणि कशा पद्धतीनं निवडणूक आयोग मतचोरी करते आहे, कशा पद्धतीनं बाहेरच्या राज्यातले मतदार या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आणून मतदान करून घेतलं, कशा पद्धतीनं आमच्या विचाराचे जे लोक आहेत त्यांचे नाव कापण्यात आले, कशा पद्धतीनं बाहेरचे मतदार त्यांनी त्यांना त्या मतदारसंघामध्ये आणण्यात आले, कशा पद्धतीनं दुबारा मतदान एकाच उमेदवाराने किती ठिकाणी मतदान केलं तर स्वतः राहुल गांधींनी सांगितलंय. ती कुठली स्वीडनची की कुठली तुमची काय नाव तिचं,
ब्राझीलची, ब्राझीलची
हा सॉरी ब्राझीलची मॉडेल, ती येऊन इथे 13 ठिकाणी मतदान करते, ती आली नसेल पण करून घेतलं तिच्या नावावर. आणि अशा पद्धतीनं संपूर्ण घोळ असताना, याच्याकडे इलेक्शन कमिशन काही लक्ष देत नाही. आणि म्हणून इलेक्शन कमिशनच्या बाबतीत प्रचंड नाराजी त्यांनी त्यांना आज समाजामध्ये की इलेक्शन कमिशन सर्वांना माहीत झालं आहे की इलेक्शन कमिशन हे कॉम्प्रोमाइज झालेलं आहे. भारतीय जनता पार्टीच्या दबावाखाली इलेक्शन कमिशन काम करते आहे, अशा प्रकारची सध्याची परिस्थिती आहे.
तुम्ही निवडणूक आयोग दबावाखाली काम करतंय असं म्हटलंय, पण पश्चिम महाराष्ट्रामध्ये जिथे sharad pawar आंच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा चांगला जोर आहे, अशा ठिकाणी सुद्धा अनेक भागांमध्ये पवारांच्या उमेदवारांनी घड्याळ चिन्हावर लढण्याच्या संदर्भामध्ये त्यांना सूट देण्यात आली, मुभा देण्यात आली. का असा निर्णय घेतला गेला राष्ट्रवादी काँग्रेसकडनं, जिथं की पश्चिम महाराष्ट्रामध्ये पक्षाला चांगली उभारी आहे, उभारी मिळू शकते, पवारांना मानणारा आजही तिथे मोठा गट आहे, कार्यकर्ता आहे, तरी सुद्धा का निवडणुका या घड्याळ चिन्हावर लढवण्यात आल्या? का निवडणुका म्हणजे तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हावर नाही लढवण्यात आल्या?
तुम्हाला सांगू एक गोष्ट, या नगरपालिका, नगरपंचायत, महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका असतात, जे आमचे सर्व पक्षाचे जे कार्यकर्ते राहतात त्या सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांना वाटतं की मी निवडणूक लढली पाहिजे, मी नगरसेवक झालो पाहिजे, मी महानगरपालिकेमध्ये गेलो पाहिजे, मी नगरपालिकेमध्ये गेलो पाहिजे. कारण की ते आमदार होऊ शकत नाही बिचारे, खासदार होऊ शकत नाही, त्याच्यामुळे साहजिकच त्यांची इच्छा असते. आणि मग सर्व जे पक्षाचे जे चांगल्या पद्धतीने काम करणारे कार्यकर्ते राहतात त्यांची इच्छा असल्यामुळे तो दबाव प्रत्येक पक्षावर राहतो. आणि त्याच्यामुळे अनेकदा आपल्या पक्षाकडनं तिकीट मिळाली नाही का तर त्याला दुसऱ्या पक्षामधनं तिकीट घ्या, सगळ्यांचे बी फॉर्म सगळ्यांचे तयार राहतात.
पण मग आपण आपल्या चिन्हावर निवडणूक लढवण्याच्या संदर्भामध्ये का निर्णय नाही घेतला? का जाऊ दिलं त्यांना घड्याळ चिन्हावर लढण्यासाठी? का तशी सूट दिली की तुम्हाला ज्या चिन्हावर लढायचं त्या चिन्हावर लढू शकता, अगदी घड्याळाच्या चिन्हावर सुद्धा? असं का निर्णय झाला पक्षाचा?
असं आहे की घड्याळ चिन्हाचे उमेदवार पूर्ण झाल्यानंतर जे इच्छुक उमेदवार होते आता त्यांच्या तो पर्याय नाही, त्यांना निवडणूक लढवायची आहे, मग जे चिन्ह मिळेल ते घेतात, ते आपले उभे राहतात. ते
नाही, पण आपल्या केसमध्ये असं झालंय की आपल्याकडचेच जे उमेदवार आहेत ते घड्याळ चिन्हावर लढण्यासाठी गेले.
सगळ्याच पक्षाचे लढलेत ना. अनेक बीजेपीचे उमेदवार आमच्या चिन्हावर लढतायत, कार्यकर्ते त्यांचे काँग्रेसच्या चिन्हावर लढतायत, काँग्रेसचे त्यांच्या चिन्हावर लढतायत. म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये निवडणुकीमध्ये कोणता उमेदवार कोणत्या चिन्हावर शेवटी लढेल याचा काही भरोसा नसतो.
नाही बरं, आपण katol नगर परिषदेकडे येऊयात. काटोलमध्ये आता हा जो प्रश्न आहे पुढचा, हा एका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या नेत्याला आहे, विदर्भातल्या काटोलची ज्याच्यावर जबाबदारी आहे त्याला आहे. katol नगर परिषदेमध्ये आपला नगराध्यक्ष का उतरवला गेला नाही? का शेकापला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला गेला?
असं आहे की शेकाप पक्ष हा महाविकास आघाडीचा एक घटक पक्ष आहे. त्याच्यामुळे अनेक ठिकाणी आम्ही आता माझ्या मतदारसंघामध्ये 4 ठिकाणी निवडणूक आहेत, कोंढाळी, katol, नरखेड आणि मोहाड. 4 पैकी 3 ठिकाणी आमचा अध्यक्ष हा निवडणुकीमध्ये उभा आहे. आणि मग महाविकास आघाडीमध्ये त्यांचाही आग्रह राहतो का 4 पैकी 3 ठिकाणी तुमचा अध्यक्षाचा उमेदवार आहे तर आमचा एखाद्या ठिकाणी ठेवा. साहजिक ते घटक पक्ष असल्यामुळे त्यांचे आग्रह राहतो आणि अनेक ठिकाणी मग ऍडजस्टमेंट करावं लागतं असं.
तुम्ही म्हटलात त्याप्रमाणे, पण बातम्यांमध्ये ज्या काही चर्चा सुरू झालेल्या आहेत किंवा काही माहिती जी आलेली आहे त्याच्यानुसार salil deshmukh हे sharad pawar राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एक महत्वाचे सदस्य, ज्यांनी विधानसभा निवडणूक लढवलेली, त्यांचा विरोध होता की राहुल देशमुख यांच्या माध्यमातून किंवा यांच्या उमेदवाराला पाठिंबा दिला जाऊ नये, तरी सुद्धा हा निर्णय घेण्यात आला. आणि त्याचं बातम्यांमध्ये असं पाहायला मिळालंय की तुम्ही कार्यकर्त्यांच्या मताला प्राधान्य दिलं. मग हे कार्यकर्ते कोण होते की ज्यांच्या मताला प्राधान्य दिलं गेलं आणि salil deshmukh हे पक्षाचे कार्यकर्ते नाहीत का?
असं आहे की तुमचं म्हणणं बरोबर आहे की सलील देशमुखांचा विरोध होता. त्यांचं म्हणणं होतं की आपण आपल्या संपूर्ण जागा उभा करून आपण आपल्या याच्यावर लढू आणि आपण जो शेकाप आहे त्यांच्यावर लढू नये, असा त्याचा विरोध होता. काही वैयक्तिक कारणासाठी त्याचा विरोध होता. पण आम्ही सर्व कार्यकर्त्यांशी चर्चा केल्यानंतर त्यांनी सांगितलं की आपण एकत्र लढलो तर आपल्या जास्ती जागा निवडून येतील, जास्ती आपले नगरसेवक निवडून येतील. आणि म्हणून मग आम्ही सुद्धा सलीलला सांगण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा फार विरोध होता. त्याच्यामुळे त्याचा विरोध असल्यामुळे त्यांनी थोडी नाराजी व्यक्त केली. पण कालच मुंबईला माननीय सुप्रियाताई सुळे आणि त्यांची बैठक झाली. sharad pawar साहेबांना सुद्धा तो भेटला तिथे आणि त्याची समजूत आम्ही काढतोय. तो सुद्धा आता निवडणुकीच्या प्रचाराला लागेल.
तुम्ही जसं म्हणताय त्याप्रमाणे की सलील देशमुखांची सुद्धा म्हणजे समजूत काढण्याचा प्रयत्न पक्षातले वरिष्ठ नेते करताय, पण या सगळ्यानंतर तुमचं वडील म्हणून salil deshmukh यांच्या राजकीय कारकिर्दीच्या अनुषंगानं चर्चा झाली आहे का? बोलणं झालं होतं का? पक्षाचा एक नेता म्हणून तुम्ही निर्णय घेतलात, तशा पद्धतीनं वडील म्हणून तुमचं आणि त्यांचं काही बोलणं झालं का?
आज कालच तो रात्री आलाय, आज माझी त्याची भेट होईल आणि व्यवस्थित तो जे आमचे पक्षाचे कार्यकर्ते आहेत त्यांच्यात तो तिथे त्यांचा प्रचार करेल तो.
सलील देशमुखांच्या बद्दल असंही म्हटलं जातं ते म्हणजे की ते अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जातील. बातम्या अनेक दिवसांपासूनच्या आहेत.
<laughs>
अर्थात ते आजारी होते, अजितदादा भेटले ह्याचा एक उल्लेख केला जातो, पण तरी सुद्धा कुठेतरी ते अस्वस्थ आहेत, नाराज आहेत, पक्षात संधी मिळत नाहीये. त्यांनीही आत्ता जेव्हा निर्णय घेतला म्हणजे सदस्यत्वाचा राजीनामा द्यायचा, त्यावेळेसही म्हटलं होतं की माझ्याकडे कुठलं पद नाही, मी फक्त सदस्य आहे आणि प्रकृतीच्या कारणास्तव मी हा राजीनामा देतोय. पण म्हणूनच कुठेतरी अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांना चांगली संधी मिळण्याची शक्यता आहे आणि ते जातील असं बोललं जातं. यात म्हणजे एक राजकीय पक्षाचे नेते म्हणून तुमची काय माहिती आणि त्याचबरोबर तुम्ही असा वडील म्हणून किंवा राजकीय पक्षाचे नेते म्हणून सल्ला द्याल का?
असं आहे की salil deshmukh हे जिल्हा परिषदचे सदस्य होते. अतिशय चांगल्या पद्धतीनं जिल्हा परिषदमध्ये ते काम करत होते. आता जिल्हा संपली, आता काम करत होते. युवकांची संघटना संपूर्ण विदर्भामध्ये बांधण्याच्यासाठी संपूर्ण विदर्भाच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन त्यांनी युवकांची संघटना तिथे बांधली आणि चांगल्या पद्धतीनं युवक संघटनेमध्ये ते काम करत होते.
त्याच्यामुळे एक युवकांमध्ये एक salil deshmukh हे प्रमुख नेते आहेत इकडचे.
पण मग पद असं काय विशिष्ट पद नाही किंवा दिलं गेलं नाही.
नाही, पद आहे ते विदर्भ विभागाचे युवकांचे प्रमुख आहेत ते, म्हणजे विदर्भाचे युथचे ते प्रमुख आहेत आणि त्या माध्यमातून ते युवकांचं संघटन मजबूत करण्यासाठी संपूर्ण विदर्भामध्ये प्रयत्न करतात.
तुम्ही एक मगाशी उल्लेख केला ते म्हणजे की जास्तीच्या जागा निवडून येतील शेकापला पाठिंबा दिल्यामुळे किंवा शेकापला सोबत घेऊन गेल्यामुळे, शेकाप बरोबर निवडणूक लढल्यामुळे, तर किती जागा निवडून येतील katol मध्ये असा तुमचा विश्वास आहे?
<laughs> आता निवडणुकीची आता आज तुम्हाला माहिती आहे, आजची 25 तारीख, आज सगळ्यांचं लक्ष लागलं आहे की सुप्रीम कोर्टामध्ये या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या बाबतीत काय निर्णय होतात, निवडणुका होतात की अजून पुढे ढकलल्या जातात, त्याच्याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
हा.
पण प्रत्येक ठिकाणी ज्या ठिकाणी सर्व पक्षांनी किंवा आमच्या पक्षांनी ज्या ज्या ठिकाणी उमेदवार उभे केलेले आहेत त्या ठिकाणी जास्तीत जास्त उमेदवार आमचे निवडून आले पाहिजे, त्या पद्धतीने आम्ही प्रयत्न करू आणि आम्हीच नाही सर्व पक्ष त्या पद्धतीने प्रयत्न करतात.
तुम्ही आकडा सांगत नाही आहात, म्हणजे अजूनही म्हणजे निश्चिंत नाही आहात का निवडणुकांच्या बाबतीत? दबाव येऊ शकतो, उमेदवारांची माघारी होऊ शकते.
आणि आता माघारची वेळ गेली, आता माघारीची वेळ गेली, फक्त इलेक्शन लागणार की पुढे ढकलली जाणार. आजची 25 तारीख असल्यामुळे 25 नोव्हेंबर आणि सुप्रीम कोर्टाचा काय निर्णय येतो याच्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे.
नाही, उमेदवार म्हणजे अर्ज माघारी घेण्याची वेळ गेली असली तरी सुद्धा निवडणुकीमध्ये फक्त नाव आहे, पण निवडणुकीतनं माझी माघार आहे असं म्हणून दुसऱ्याच उमेदवाराचा प्रचार केल्याच्या घटना सुद्धा महाराष्ट्रातल्या निवडणुकांमध्ये घडलेल्या आहेत.
गेली हा नाही, फार फार कमी तशा. एकदा निवडणुकीचा माघार घ्यायची वेळ संपल्यानंतर मग आपलं जिद्दीने निवडणूक लढवतात सगळे.
थोडंसं राज्याच्या राजकारणाबद्दल पण बोलूयात. तिथं मुंबई महानगरपालिकेमध्ये सुद्धा उद्धव ठाकरेंची shiv sena आणि मनसेची जर का युती झाली तर काँग्रेसची नाराजी आहे, म्हणजे काँग्रेसला मनसे नको आहे सोबत. वर्षा गायकवाड यांचं वक्तव्य आहे. अर्थात इथंच विदर्भातले आणखीन एक नेते आहेत विजय वडेट्टीवार, त्यांचं असं म्हणणं आहे की काही हरकत नाही, महाविकास आघाडी म्हणून लढलं गेलं पाहिजे. तुमचं विदर्भातले नेते म्हणून काय म्हणणं आहे, महाराष्ट्रातले एक महत्वाचे नेते म्हणून काय म्हणणं आहे? महाविकास आघाडी सोबत निवडणुका लढणं गरजेचं आहे का आणि का?
100% महाविकास आघाडी म्हणून एकत्र निवडणुका लढणं हे अतिशय गरजेचं आहे, कारण की सर्व महाविकास आघाडी म्हणून त्यांनी त्यांना निवडणुका लढवल्या आणि त्यामध्ये जर राज ठाकरेंची सुद्धा साथ मिळत असेल की आज माननीय उद्धवजी ठाकरे, माननीय राज ठाकरे एकत्र आल्यामुळे एक अलग वातावरण मुंबईमध्ये तयार झालेलं आहे, त्याची धडकी भारतीय जनता पार्टीने घेतलेली आहे आणि या पार्श्वभूमीवर काँग्रेसनी सुद्धा याचा विचार करायला पाहिजे. पवार साहेबांनी आपली भूमिका स्पष्ट केली की समविचारी पक्षांनी एकत्र आले पाहिजे, राज ठाकरेंना सुद्धा आपण बरोबर घेतलं पाहिजे, ही पवार साहेबांची भूमिका आहे. आणि त्यांनी हेही सांगितलं, ठीक आहे, आता वर्षा गायकवाड यांनी त्यांची वैयक्तिक भूमिका त्यांनी जाहीर केली, ती काही पक्षाची भूमिका नाही. त्यामुळे पवार साहेबांनी स्वतः सांगितलं की मी वरिष्ठ जे नेते आहेत दिल्लीला काँग्रेसचे त्यांच्याशी चर्चा करेल आणि त्यांना संपूर्ण परिस्थिती समजून सांगेल की आपल्याला सर्वांना एकत्र मिळून राज ठाकरे सहित आपल्याला निवडणुका लढवावं लागतील, जेणेकरून एक चांगलं वातावरण, चांगलं चित्र त्या निमित्ताने या निवडणुकीमध्ये मुंबईमध्ये निर्माण होऊ शकेल.
जसं म्हणजे मनसेला सोबत घेऊन महाविकास आघाडीनं निवडणूक लढवायला हवी असं म्हटलं जातंय, तिथं जर आपण पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये भाजप आणि शिवसेनेमध्ये सुद्धा बऱ्याचशा पद्धतीनं थोडी कटुता आल्याचं म्हटलं जातं, एकनाथ शिंदेची शिवसेना अर्थात. तर भाजप आणि शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस हे जर तीन पक्ष स्वतंत्र लढले तर महाविकास आघाडी म्हणून लढण्यावर भर द्यावा का, की स्वतंत्र निवडणुका लढल्या गेल्या पाहिजेत आणि एकत्र निवडणुका लढल्यामुळे या तीन पक्षांना हरवणं सोपं जातंय म्हणून एकत्र निवडणुका लढवायच्या का, की प्रत्येक पक्षाची ताकद वाढवण्यासाठी स्वतंत्र महापालिकेच्या निवडणुका लढवल्या गेल्या पाहिजे?
एकत्रच निवडणुका महाविकास आघाडी तरी एकत्र लढवेल. आता काँग्रेसचा निर्णय लवकरात लवकर होईल, पण महाविकास आघाडी म्हणून एकत्रच निवडणुका लढवल्या जातील. काँग्रेस सुद्धा योग्य तो निर्णय लवकरात लवकर घेतील आणि अशा जर निवडणुका झाल्या तर चांगलं चित्र मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पुढे आल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याच्यामुळे त्याच्या एक प्रकारची भीती ही भारतीय जनता पार्टीला आहे. त्यांना वाटतं हे सगळे अलग अलग लढले पाहिजे. सुरुवातीचा त्यांचा प्रयत्न आपल्याला कल्पना आहे की राज ठाकरे यांच्यावर गेले नाही पाहिजे. एक चांगली गोष्ट आहे, पण आता दोघेही भाऊ एकत्र आले आहेत, त्याचा 100% फायदा महानगरपालिका मुंबईच्या निवडणुकीमध्ये होईल. आणि महानगरपालिका मुंबईची निवडणूक ही भारतीय जनता पार्टीसाठी, उद्धवजीसाठी आणि सर्व पक्षासाठी किती महत्वाची आहे याची आपल्याला कल्पना आहे.
तर आपण अनिल देशमुखांकडनं katol ते म्हणजे मुंबईतलं महाराष्ट्रातलं राजकारण अशा चर्चा केलेल्या आहेत आणि त्याचबरोबर सध्या त्यांच्या कुटुंबामधनं एक निर्णय झालेला आहे, राजकीय निर्णय झालेला आहे, तर तो निर्णय राजकीय दृष्ट्या ते कसे हाताळतायत याच्याबद्दलची सुद्धा आपण माहिती घेतलेली आहे. कॅमेरामन मंगेश आमरेसह मी हर्षदा परब, मुंबई तकसाठी.